आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. आषाढी यात्रेच्या पार्श्वभूमीवर तालुका पोलिसांनी रविवारी मौजे भटुंबरे इथं एका वस्तीवर धाड टाकून सुमारे एक लाख पन्नास हजार सहाशे बहात्तर रुपये किमतीचे तीस बॉक्स दारू जप्त केली. या प्रकरणी सतीश रामा वसेकर याला अटक करण्यात आली आहे. या प्रकरणी तालुका पोलीस पुढील तपास करत आहेत. पंढरपूर तालुका पोलीस ठाणे हद्दीतील पंढरपूर ते कुर्डुवाडी रोडवर हॉटेल शुभेच्छा पाठीमागे असलेले पत्राशेड खोलीमध्ये रविवारी भटुंबरे इथं सतीश रामा वसेकर वयवर्ष एक्केचाळीस, राहणार नारायण चिंचवली, तालुका पंढरपूर यांच्या वस्तीतील घरामध्ये अवैधरित्या दारू विक्रीसाठी देशी विदेशी दारूचा साठा असल्याबाबतची खात्रीशीर माहिती पंढरपूर तालुका पोलिसांना मिळाली. त्यानंतर पंढरपूर तालुका पोलिसांनी तात्काळ येथील उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी पोलीस अधिकारी स्टाफसह छापा मारून वेगवेगळ्या कंपनीच्या दारूच्या एकूण तीस बॉक्स देशी विदेशी दारू, त्याची किंमत एकूण रुपये एक लाख पन्नास हजार सहाशे बहात्तर रुपये किमतीचा दारूसाठा जप्त केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अपर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर अर्जुन भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनची वरिष्ठ पोलीस निरीक्षक T Y Mujawar, P S I Bharat Bhosale, सहाय्यक फौजदार Dattatray Tondle, police head constable Mangesh Rokade, Gajanan Mali, Sudhir Shinde, Suhas Deshmukh, police constable Sagar Gawali, महिला पोलीस हवालदार Maneri, police constable Mahesh Godse, police home guard Sunil Kawade यांच्या पथकानं ही कारवाई केली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.